नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज तिरंगा या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. भारताचा राष्ट्रीय ध्वज तिरंगा आहे. राष्ट्रध्वजाचे 3 रंग आहेत, केशरी, पांढरा आणि हिरवा. केशरी रंग धैर्य आणि त्यागाचे प्रतीक आहे. पांढरा रंग शांती आणि सत्याचे प्रतीक आहे. हिरवा रंग समृद्धी आणि पर्यावरणाचे प्रतीक आहे. अशोक चक्र ध्वजाच्या मध्यभागी स्थित आहे. हे चक्र निळ्या रंगाचे आहे. सारनाथ येथील अशोक स्तंभातून घेतलेले हे चिन्ह न्यायाचे प्रतीक आहे. राष्ट्रीय पर्वाच्या दिवशी कार्यालये आणि शाळांमध्ये ध्वजवंदन केले जाते. राष्ट्रध्वजाचा आदर करणे हे आपले कर्तव्य आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.